आज मी हैसर मालवणी मच्छी मसालो बनवतोय, चला यावा. नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मालवणी मच्छी मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आता या मिरच्या मी उन्हामध्ये ठेवते आहे. ऑलरेडी मी दोन दिवस या मिरच्या उन्हामध्ये वाळवत होते आणि हे मसालेसुद्धा मी उन्हामध्ये ठेवत होते. मिरच्या आणि मसाले एकदम छान कुरकुरीत अशा मिरच्या झाल्या पाहिजेत, मसाले पण छान सुकले पाहिजेत ते कडकडीत उन्हामध्ये. दिवसभर या उन्हामध्ये सुकल्यानंतर मिरच्या मी घरात आणलेल्या आहेत, मस्तपैकी सुकलेल्या आहेत या मिरच्या, तुम्ही पाहू शकताय छान तुटतायत, एकदम छान कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. म्हणजे आपण मिक्सरला लावल्यानंतर पटकन बारीक होणार. या ह्या काश्मीरी मिरच्या आहेत, जरा जाडसर अशा असतात, रंग पण छान असतो ह्याचा. ह्या फक्त रंगासाठी वापरतात मसाल्यामध्ये. मी ह्या शंभर ग्रॅम काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी दोनशे ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. ही रंगासाठी आणि चवीसाठी दोघांसाठीही वापरतात. तिखटपणा ह्याला जास्त नसतो, पण चव मस्त येते मसाल्याला. ही दोनशे ग्रॅम आहे. इथे मी दोनशे ग्रॅम संकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखटपणासाठी मिरच्या वापरतात, म्हणजे मसाला तिखट करायचा असेल तर ह्या मिरच्या वापरतात. ह्या एकदम पातळ सालीच्या असतात, लांब लांब लचक असतात ह्या मिरच्या, तुम्ही बघू शकताय. ह्याने मसाला आपला तिखट होणार आहे. इथे धणे, मिरी आणि त्रिफळ छान सुकवून घेतलेली आहेत. धणे आहेत ते आपले आपण दीडशे ग्रॅम घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मिरी आपण वीस ग्रॅम घेतलेली आहे, काळी मिरी. आणि हे त्रिफळ आहेत ही आपण दहा ग्रॅम घेतलेली आहेत मालवणी मच्छी मसाल्यामध्ये घालायला. आणि ह्या त्रिफळातला आपल्याला जो काळी बी आहे ना, जी काळी बी आहे ती काढून टाकायची आहे आणि फक्त ती सालं घ्यायची आहेत. अशा प्रकारे मी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत त्रिफळं सगळी. मी हा मालवणी मच्छी मसाला अर्धा किलोच बनवते, त्यामुळे मिक्सरमध्येच लावते. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर बाहेरून लावून आणलात तरी चालेल.
पहिल्यांदा मी मिरच्या लावलेल्या आहेत आणि मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि एका पातेल्यामध्ये आहे मिरची पावडर मी ओतून घेणार आहे. सगळी मिरची पावडर मी लावून घेतलेली आहे इथे आणि आता मी मसाले लावणार आहे. इथे मिरी घातलेला आहे मिक्सरमध्ये, त्रिफळ आणि धणे घालणार आहे. हे पण छान बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला. इथे छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. ही पण मी पातेल्यात ओतून घेणार आहे आणि आपल्याला सगळा मसाला एकत्र करायचा आहे. व्यवस्थित असा ढवळून घ्यायचा आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावून घ्यायचा, म्हणजे सगळा मसाला एकजीव होणार आपला. सगळा मसाला मिक्सरला लावून झाल्यानंतर आपल्याला हा चाळून घ्यायचा आहे. सगळा मसाला मी आता चाळून घेणार आहे इथे आणि चाळल्यानंतर आपल्याला चांगला असा बारीक मसाला मिळणार आहे. आपण बाहेर जरी दिला लावायला तरी ते चाळूनच देतात मसाला. आपला सगळा मसाला चाळून झालेला आहे. इथे मी एक बरणी घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. दोन तास उन्हामध्ये सुकवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा मसाला भरणार आहोत. हा मसाला वर्षभर टिकतो, काहीही होत नाही याला. आपल्याला हा एअरटाईट डब्यामध्ये बंद करून ठेवायचा आहे आणि ओले हात वगैरे लावायचे नाहीत बरणीला. आपला हा सगळा मसाला तयार झालेला आहे. आता इथे हा चाळ शिल्लक राहिलेला माझा, तो मी एका बरणीमध्ये भरून ठेवते आहे. हा आपण जे आलं लसूण घालून जी पेस्ट बनवतो त्याच्यामध्ये हा ए अर्धा अर्धा चमचा टाकलात की संपून जाणार. जास्त नाही आहे, दोन चमचे आहे शिल्लक. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.